मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.
सर्वात प्रथम आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. प्रत्येक वेळेस कुठल्या ना कुठल्या तरी कार्यकर्त्याला बाहेर भेटलो, पण कधी वाडीवर यायचा वेळ आणि योग आला नाही. आता माझा मूळ स्वभाव असा आहे की मी एकदा जिथं आलो तिथला कुठलाही प्रश्न मागे राहत नाही. आणि आता मी एकदा तुमच्यामध्ये आलो, आपलं सगळं प्रेम सातत्याने या भागाने, या परिसराने, या समाजाने विखे पाटील परिवाराला कधी सोडलं नाही. जेव्हापर्यंत मला आठवतं, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर या 40 वर्षाच्या प्रवासामध्ये सदैव हा समाज विखे पाटील परिवाराला खांद्याला खांदा लावून उभा राहिला. प्रत्येक संकटाच्या काळात, प्रत्येक अडचणीच्या काळात प्रत्येकाने आपलं आपलं प्रेम आणि आशीर्वाद दिला. ठीक आहे, मधल्या काही कालावधीमध्ये काही दुरावा झाला असेल, मधल्या काही कालावधीमध्ये आमच्या काही ठराविक लोकांकडून चुकाही झाल्या असतील, पण आता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती एकच आहे की तुमच्या आणि माझ्यामध्ये यापुढे कोणीही पुढारी येणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. मी इथपर्यंत चालत आलो, मला आग्रह केला लोकांनी प्रत्येक घरात जायचंय, ऍडव्होकेट म्हणत चला प्रत्येक घरात जाऊ. मी परत येणार. साधारण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या ज्या भागांमध्ये मी येऊन गेलोय, जे काही प्रश्न असतील, आता अनेक प्रश्न असतात, कोणाचा व्यक्तिगत असेल, कोणाचा गल्लीचा असेल, कोणाचा वस्तीचा असेल, या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक मीच करू शकतो, बाकी दुसरं कोणाचा हा घास नाही. लोक येतील, आश्वासन देतील, निघून जातील. आपण दोघं कायम आहोत. तुम्हाला मी सोडून कोणी नाही आणि मला तुम्ही सोडून कोणी नाही, एवढं त्या ठिकाणी सांगतो. आपण सगळा एक परिवार आहात, एक कुटुंब आहात आणि एक कुटुंबामध्ये राहू. यापूर्वी मी कधी आलो होतो का? नाही. मी तोपर्यंत गावामध्ये येत नाही जोपर्यंत लोकांची गरज माझी पडत नाही. तुम्ही आता बटन दाबून मला इथं बोलून घेतलं, तुम्हाला मला सांगायचं होतं की आता आम्हाला तुम्ही इथं पाहिजे, मी आलो. आता गडबड तुम्ही मला बोलवलं, तुम्ही सगळं तुम्ही आजपर्यंत जे कौल दिला, जो त्या ठिकाणी तुमचा आदेश होता, जो काही तुम्ही त्या ठिकाणी निर्णय दिला तो सगळा मान्य करत आज आपण परत एकदा नवीन सुरुवातीकडे जात आहोत. मी तुम्हाला शब्द देतो, माझा शब्द तुम्हाला प्रत्येक तालुक्यामध्ये आणि दक्षिणेमध्ये जाऊन विचारा, आपण एकदा शब्द दिला की तो पूर्ण झाला असतो. मी जर म्हटलो परत येणार येणार. आणि जे काही प्रश्न असतील, मी फक्त तुमच्या पुरता आलो नाही, लोणी खुर्दच्या प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक वस्तीवर गेलो. कारण की आमच्याकडे काय होतं, आमच्याकडे एक जुनी पद्धत होती, याच्या घरावर मग त्याच्या घरावर आणि त्याच्या घरावर झाली लोणी खुर्द. पण आता काळ बदललाय, कोणामागच कोणी राहिलं नाहीये, म्हणून मला सगळीकडे जावं लागलं, अशी ही परिस्थिती आहे. आणि त्यामुळे झाल्या गोली मागे टाका. आता मी तुमच्यासाठी इथं आलेलो आहे, तुमच्या घरापर्यंत आलेलो आहे. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की आता मनाचा मोठेपणा दाखवत तुम्ही देखील झालेल्या जुन्या सगळ्या चुका माफ करून या वेळेस या भागामधून या वॉर्डामधून नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना 100% मतदान आपण सगळे द्याल. आणि अनेक वर्ष दिलंय, अनेक वर्ष दिलंय, अनेक वर्ष प्रेम केलंय, अनेक वर्ष निस्वार्थ भावनेने तुम्ही आमच्या बरोबर राहिलात. माझी परत हात जोडून विनंती आहे की आता मन दुखू नका. आता मन दुखून दुखून आता प्रत्येक माणसाची सहनशीलता असते, प्रत्येक माणसाची सहन करायची ताकद असते. अनेक गोष्टी आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये पुढे जात असताना चांगलं काम करतो. चांगलं काम केल्यानंतर काही ठराविक लोकांमुळे आम्हाला अपयश येतं, पण आता त्या लोकांना सुद्धा आपण बाजूला करून तुमच्यापर्यंत येण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे हा निर्णयाचा मान सन्मान तुम्ही कराल ही माफक अपेक्षा मी तुमच्याकडून करतो. आणि जेव्हा आपण मतदान करायला जाल, माझी आपल्याला विनंती आहे, जेव्हा आपण मशीन पाहतो त्या मशीनवर पहिलंच बटन आपल्याला पाहायचं, खाली पाहून काही उपयोग नाही. खाली सगळे बाद करून टाकलेत, काही तुमचं काही त्यांचा उपयोग होणार नाही. तुम्ही एक नंबर दाबा, एक नंबर आपल्या समाजाच्या मुलांच्या भविष्याचं बटन आहे, एक नंबर आपल्या या परिसराचं विकासाचं बटन आहे, एक नंबर सर्व जाती धर्म समभावाचं बटन आहे. आणि माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या ठिकाणी पुढच्या सरकारमध्ये परत एकदा मंत्री होऊन आपली सेवा करायची संधी आपण सगळे द्याल, हा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सगळेजण एक कुटुंब म्हणून, एक परिवार म्हणून सगळ्यांनी जे प्रेम आणि आशीर्वाद कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांना आपण दिला, जे प्रेम आणि आशीर्वाद आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दिला, तसंच प्रेम आणि आशीर्वाद परत एकदा आठवण द्या. आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत. संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की आज काय होणार आहे. यासाठी नाही की निवडणूक काय फार चुरशीची आहे, अजिबात नाही, तो विषय सोडून द्या. निवडणूक आता राहिलेली नाही, आता फक्त ही स्पर्धा मताधिक्याची आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्याला या ठिकाणी हे जनतेला आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला सांगायचंय की हा विखे पाटील परिवाराचा बालेकिल्ला आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. यासाठी ही निवडणूक आहे. मला विश्वास आहे की जेवढं प्रेम आपण सगळ्यांनी आम्हाला दिलं, एकदा फक्त डोळे बंद करून विश्वास ठेवा, मी तुमच्यापर्यंत आलोय, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. हा शब्द सुजय विखे तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलेला आहे. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, थोडाफार कार्यक्रमाला उशीर झाला. आता अनेक ठिकाणी मी बऱ्याच वेळेस लोक म्हणतात आमचं घर राहून गेलं, अरे मी परत येणार. लोकांना असं वाटतं मी परत येतो का नाही, अरे मी परत येणार. आपलं काय नातं आजचं आहे, चौथ्या पिढीपर्यंत लोक आमच्या बरोबर आहे. आजोबांचे आजोबा आजोबांबरोबर होते, वडील वडिलांबरोबर आहे आणि मुलं माझ्या बरोबर आहे. त्यामुळे पुढे असं आपण आज आलो आणि गेलो असं होत नाही. परत येणार, परत चर्चा करणार, परत प्रश्न सोडवणार आणि एक नवीन लोणी खुर्दच्या दिशेने आपण वाटचाल करत आहोत. त्या सगळ्या प्रवासामध्ये आपले सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला लाभेल, आमच्या परिवाराला लाभेल, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. परत एकदा आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.